भाई, आवाज कमी कर. बापरे. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. गजानन दादा, स्वागत आहे. लाईक केलं, thank you दादा. जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं. आज भाजी कशाची आहे? नाही स्वयंपाक बनवला आणखीन दादा, थोडं बिझी आहे मी. पाऊस आहे का तिकडे आता आपण? हो, पाऊस आहे गजानन दादा. चला तर मग, काम आहे मला पण. हो हो, बरं का? हो, मला पण काम आहे थोडस, पण काम घेत घेत मी लाईव्ह घेते. तुम्ही टिकटॉकला होता का? हो हो, होते, टिकटॉकला होते. टिकटॉकला गेले आणि टिकटॉक बंद झालं. दळण करायचं चालू आहे, गहू नीट करते. गजानन दादा, जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं का दादा तुमचं? आहे तर मी तो सेम टू सेम तुमच्या का आहे तर मग. हो का? आहे होते होते टिकटॉकला होते, थोडेसे व्हिडिओ बनवले होते मी, नंतर टिकटॉक बंद झालं. नमस्कार सीमाताई, झालं का जेवण? कशा आहात सीमाताई? तुमचे व्हिडिओ पाहिला तो मला खूप असा कसं तर वाटलं तो व्हिडिओ पाहिल्यावर. कमेंट केली मी तुम्हाला त्या व्हिडिओला ताई. Like done, thank you thank you ताई. आणखीन डिलीट डिलीट पण करणार तुरंत. हो हो. नाही ताई, अजून जेवण नाही झालं. ओके ओके ताई. डिलीट पण करणार तुरंत. हो, पाठवा पाठवा. कशावर पाठवतो तो व्हिडिओ पण? संगीता ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. नमस्कार, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण संगीता ताई? मी सांगतो टाकलं तेव्हा तुम्ही पहा तर मग. हो हो, कमेंट करा मला. तीन number like done, thank you thank you ताई. मी कमेंट करणार तर मग. हो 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 दादा, हो गजानन दादा. दळण चालू आहे का ताई? हो ताई, दळण चालू आहे. गहू नीट करते.
गजानन दादा नमस्कार म्हणतायत संगीता ताई तुम्हाला. आज नाही उद्याला टाकतो. हो दादा टाका उद्याला. संगीता ताई नमस्कार म्हणतायत दादा. झालं का ताई जेवण? नाही ताई जेवण नाही झालेलं, बिझी आहे सध्या मी थोडीशी, स्वयंपाक बनवायचा आहे. हॅलो सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. व्हिडिओ टाकले तर दाबून बघा, कमेंट करा, कसं वाटतात व्हिडिओ सांगा. हॅलो सगळ्यांना, कमेंट करा, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय अजून? काही नाही ताई, निवांत आहे, थोडस चालली गडबड कामाची. बायका म्हटल्यानंतर काम सुटतंय का आपलं, सांगा बरं. नमस्कार नमस्कार मच्छिंद्र दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार दिदू, मी आलो. Welcome welcome दादा, मच्छिंद्र दादा. संगीता ताई म्हणतायत मच्छिंद्र दादा नमस्कार. जेवण झालं का मच्छिंद्र दादा तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
मच्छिंद्र दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आले नाही काल. काय म्हणताय संगीता ताई, बघा बरे. काल लाईव्हला गेले नाही का संगीता ताईच्या तुम्ही? मच्छिंद्र दादा, जेवण झालं का? नमस्कार ग संगू दिदू. नमस्कार म्हणतायत संगीता ताई तुम्हाला मच्छिंद्र दादा. मच्छिंद्र दादा नमस्कार संगीता ताई म्हणतायत. रोहन दे ना. नमस्कार संगीता ताई म्हणतायत मच्छिंद्र दादा तुम्हाला. वेड देवाचे नाद भक्तीचा. संगीता ताई, जेवण झालं का? संगीता ताई तुम्हाला विचारताय जेवण झालं का? संगीता ताई नमस्कार म्हणतायत. नमस्कार. अगं दिदू, मी कॉल काल जॉबला पाच पंचेचाळीस ला आलो आणि ताई, थोडे उशीर झाला मला काल यायला ताई. काल उशीर झाला म्हणतायत ताई, ते गेले ते. कोण गेलं? हो का दादा? मच्छिंद्र दादा हसतायत. वेड देवाचे नाथ भक्तीचा. नमस्कार म्हणतायत संगीता ताई दादा तुम्हाला.
चल आयडा, मी देते पाणी. अदू, आले मी दोन मिनिटात. येते, पाणी देते इथं. कमेंट करा. हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त असतील. झालं का जेवण सगळ्यांचं? संगीताताई, तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर कालपासून पाऊस आहे. चला, पटापटा कमेंट करा. मच्छिंद्र दादा, कमेंट टाका. आहेत का गेलात?
चला, मी बंद करणार आहे लाईव्ह लगेच. हाय सगळ्यांना, हॅलो, कशा आहेत? चला, मी लाईव्ह बंद करते, वेळ नाही माझ्याकडे. कमेंट करा मच्छिंद्र दादा, संगीता ताई, सीमाताई, गजानन दादा गेले वाटतं. हॅलो सगळ्यांना, कमेंट करा पटापटा, बंद करायचे लाईव्ह.
चला सगळ्यांना बाय. घ्या काळजी स्वतःची, घरच्यांची, सगळ्यांची, आपल्या परिवाराची काळजी घ्या. आले तर संध्याकाळी येईल लाईव्हला, शक्यता कमी आहे तरी पण काळजी घ्या. लाईव्हला कमेंट करा, चॅनलला सब करा, व्हिडिओ टाकलेत बघा, कमेंट करा व्हिडिओला चॅनलवर जाऊन. सगळ्यांचा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. चला लाईव्ह बंद करते मी. बाय सगळ्यांना, हॅपी संडे सगळ्यांना.